परभणीच्या सोनपेठमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक आत्ताच नुकत्याच विधानसभा पार पडल्या. पाथरी मतदारसंघातून राजेश दादा विटेकर हे विजयी झाले. त्याच विजयाचा आनंद म्हणून सोनपेठच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात मोठमोठे बॅरिकेटर बॅनर लावून त्यावर राजेशदादा विटेकर यांच्या नावाची चित्रित करून कार्यकर्त्यांनी पालकमंत्री याचा नावाचा उल्लेख केलेला पाहायला मिळत आहे. आता सर्वत्र परभणी जिल्ह्यामध्ये चार विधानसभेपैकी महायुतीचे उमेदवार तीन विजयी झालेले पाहायला मिळेल. त्यामध्ये गंगाखेडचे रत्नाकर गुट्टे, जिंतूरच्या मेघना बोर्डीकर, पाथरीचे राजेशदादा विटेकर या तिन्ही उमेदवाराकडे सर्वत्र परभणीचे लक्ष लागले आहे. या तीन उमेदवारापैकी कोणाची नावाची चर्चा मंत्रिपदासाठी होणार आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. परभणीच्या चार विधानसभेपैकी तीन विधानसभेमध्ये विजयी झालेले आमदार त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजीवर मोठमोठ्या होर्डिंगवर पालकमंत्री या नावाचा उल्लेख केलेला पाहायला मिळत आहे. यामध्ये निश्चितच पाहू शकता की परभणी जिल्ह्याला मंत्रिपद कोणाला मिळणार आहे. परभणी जिल्ह्यातील नागरिकांचे मोठं लक्ष लागलं आहे. परभणीला मंत्रिपद दिले तर परभणी जिल्हा तातडीने डेव्हलप होईल असे बोलले जात आहे की जगात जर्मनी आणि भारतात परभणी. गेल्या कित्येक वर्षापासून परभणी जिल्हा पालक विकासाच्या बाबतीत कोसो दूर आहे. महायुतीने परभणीला एक मंत्रिपद दिलं, त्यामध्ये कोणताही एक नवीन चेहरा मंत्रिपदाच्या रूपाने परभणीच्या जनतेला हवा आहे. सर्वत्र आता पाहिलं तर एका नावाची चर्चा उदयास येत आहे, ते म्हणजे राजेशदादा विटेकर यांच्या नावाची चर्चा होत असल्याचे आपणास दिसत आहे.